इराणमध्ये तिथल्या सत्ताधाऱ्यांविरुद्ध मागच्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनांनी आता हिंसक वळण घेतलंय. राजधानी तेहरानमध्ये सुरू झालेलं हे आंदोलन आता देशाच्या शंभरपेक्षा अधिक शहरांमध्ये पसरलंय. आंदोलक रस्ते अडवून बसले. ठिकठिकाणी प्रचंड जाळपोळ होतीये. यात आतापर्यंत पन्नास पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. इराणमधले आंदोलक "Death to the dictator, end of the Islamic Republic" अशा घोषणा देत आहेत. काही ठिकाणी ही शेवटची लढाई आहे, शाह पहलवी परत येतील अशा घोषणा दिल्या जात आहेत. एकीकडे इराणमध्ये ही आंदोलनं सुरू असताना आता त्या देशावरती अमेरिकेची नजर असल्याची बातमीही समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं व्हेनेझुएला या देशावरती थेट आक्रमण करून त्या देशाच्या अध्यक्षांना पकडून नेलं होतं. तेव्हापासून व्हेनेझुएलावरती अमेरिकेचं कंट्रोल आहे. आता अमेरिका असंच काहीसं इराणसोबतही करू शकतं असं बोललं जातंय. महत्वाचं म्हणजे अमेरिकेनं त्या दिशेनं पावलं उचलायलाही सुरुवात केली आहे. अमेरिकेचा हा प्लॅन नेमका काय आहे? इराणमध्ये सध्या काय परिस्थिती आहे? डोनाल्ड ट्रम्प यांनी काय फायनल वॉर्निंग दिली आहे? इराणचं व्हेनेझुएला होऊ शकतं का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी इराणमध्ये सध्या काय परिस्थिती आहे ते बघूया. इराणमधली जनता ही देशातली वाढती महागाई आणि कोसळलेली अर्थव्यवस्था यामुळे सरकारविरोधात रस्त्यावरती उतरली आहे. इराणचे निर्वासित राजपुत्र रजा पहलवी यांनी लोकांना रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं होतं. आंदोलनादरम्यान तरुणांनी मोर्चे काढले, ज्यामुळे रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली. या दरम्यान अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना घडल्या. इराणचं दुसरं सर्वात मोठं शहर असलेल्या मशहदमध्ये आंदोलकांनी देशाचा राष्ट्रीय ध्वज फाडला. या आंदोलनादरम्यान एका वृद्ध महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. ती महिला इराणी राजवटीला आव्हान देताना दिसते. मला सरकारची भीती वाटत नाही असं ही महिला म्हणते. या दरम्यान तिच्या तोंडातून रक्त येत असल्याचंही दिसून येत आहे. आंदोलन हिंसक झाल्यानंतर इराणची राजधानी तेहरानमधल्या बाजारपेठा बंद करण्यात आल्या. शहरातल्या विद्यापीठांमध्येही आंदोलनाची धग पोहोचली. त्यानंतर सरकारनं लगेचच देशभरातलं इंटरनेट आणि फोन लाईन्स कापल्या. सध्या तेहरान आणि इराणच्या इतर अनेक भागांमध्ये डिजिटल ब्लॅकआउट आहे. इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तेहरानचं इंटरनॅशनल एअरपोर्टही बंद करण्यात आलंय. शिवाय सरकारनं इराणच्या सैन्याला हाय अलर्टवर ठेवलंय. ह्युमन राईट्स एजन्सीच्या म्हणण्यानुसार या आंदोलनांमध्ये झालेल्या हिंसाचारात आतापर्यंत पन्नास पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. यात आठ मुलांचा समावेश आहे. एका पोलीस अधिकाऱ्याची चाकून वार करून हत्या करण्यात आली आहे, तर दोन हजार पेक्षा जास्त लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. गुरुवारी इराणचे निर्वासित राजपुत्र रजा पहलवी यांनी लोकांना रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर आंदोलन आणखी तीव्र झालं. रजा पहलवी हे इराणचे शेवटचे शहा मोहम्मद रजा पहलवी यांचे चिरंजीव आहेत.
त्यांना रहोल्ला खोमेनी यांनी एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक क्रांतीनंतर सत्तेतून बाहेर केलं होतं. रजा पहलवी सध्या अमेरिकेत राहतात. इथेच एंट्री होते ती अमेरिकेच्या हस्तक्षेपाची. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वी धमकी दिली होती की जर इराणमध्ये आंदोलकांना मारलं तर कारवाई केली जाईल. आता ट्रम्प यांनी ही धमकी पुन्हा एकदा दिली आहे. ट्रम्प म्हणाले आहेत की जर इराणच्या सत्ताधाऱ्यांनी लोकांना मारण्यास सुरुवात केली तर अमेरिका इराणवरती हल्ला करेल. यावरती रजा पहलवी यांनी म्हटलं की मी अध्यक्ष ट्रम्प यांचं कौतुक करतो. आता वेळ आली आहे की इतरांनी ट्रम्प यांचं नेतृत्व स्वीकारून इराणी लोकांच्या समर्थनार्थ कारवाई करावी. या सगळ्याचा अर्थ काय, तर आता अमेरिका हा व्हेनेझुएलाप्रमाणेच इराणवरतीही कारवाई करू शकतो आणि या कारवाईला रजा पहलवी यांचं समर्थन असू शकतं. आता अमेरिकेनं इराणवरच्या या कारवाईची तयारी कशा प्रकारे सुरू केली आहे ते पाहूया. अमेरिकेनं तीन जानेवारीला जेव्हा व्हेनेझुएलावरती हल्ला केला होता तेव्हा अमेरिकेच्या डेल्टा फोर्सनं व्हेनेझुएलाची राजधानी काराकसमधून अध्यक्ष मादुरो यांना उचललं होतं. आता हीच शक्तिशाली डेल्टा फोर्स मिडल ईस्टमध्ये इराणच्या बॉर्डरवरती पोहोचल्याची माहिती समोर आली आहे. रिपोर्ट्सनुसार एक डझनहून अधिक अमेरिकन मालवाहू विमानं आधी अटलांटिक महासागर पार करून ब्रिटनमध्ये पोहोचले. त्यानंतर त्यांनी तिथून पूर्वेकडे मिडल ईस्टच्या दिशेनं प्रवास केला. यापैकी अनेक विमानांमध्ये हेलिकॉप्टर होती. त्यांना नाईट स्टॉकर या स्पेशल युनिटद्वारे चालवलं जात होतं. महत्त्वाचं म्हणजे हीच युनिट डेल्टा फोर्स कमांडोंना व्हेनेझुएलात घेऊन गेली होती. सोमवारी ग्रीस आणि सायप्रस या देशांच्या एअरस्पेसमध्ये अचानक ब्लॅकआउट झाला होता. हा ब्लॅकआउट अमेरिकन विमानांच्या हालचाली लपवण्यासाठी करण्यात आला होता असं आता म्हटलं जात आहे. कारण ब्रिटनहून मिडल ईस्टच्या दिशेनं जाणाऱ्या विमानांना या दोन देशांच्या एअरस्पेसमधूनच जावं लागतं. सध्या अमेरिकेचे डेल्टा फोर्स ऑपरेटर्स सिरिया आणि जॉर्डनच्या बॉर्डरवरती पोझिशन्स घेत असल्याची माहिती आहे. डेल्टा फोर्सच्या काही तुकड्यांची तैनाती इराकच्या दियाला आणि वासित या प्रांतातल्या अमेरिकन मिलिटरी बेसेसवरती करण्यात आली आहे. हे दोन्ही मिलिटरी बेसेस इराणची राजधानी तेहरानपासून फक्त चारशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. सध्या या डेल्टा कमांडोजना हाय अलर्टवर ठेवण्यात आलंय. याचा अर्थ ते कोणत्याही वेळी ऑपरेशनसाठी तयार आहेत. अमेरिकेची डेल्टा फोर्स ही थेट अमेरिकन अध्यक्षांच्या आदेशावरून काम करते. त्या फोर्सची तैनाती हा कधीही सामान्य घटना मानली जात नाही. अमेरिकेला व्हेनेझुएलासारखं एखादं मोठं ऑपरेशन करायचं असेल तेव्हाच डेल्टा फोर्स तैनात केली जाते. त्यामुळे आता याचं कनेक्शन अमेरिकेच्या इराणवरच्या कारवाईशी जोडलं जात आहे. यासोबतच युरोपमधून आर्मी रेंजर्स आणि एअर असॉल्ट फोर्सेसही वेगानं तैनात केले जात असल्याची माहिती आहे. फ्लाईट ट्रॅकिंगवरून दिसून येत आहे की अमेरिका आणि ब्रिटनचे इंधन भरणारे टँकर जगाच्या या भागात जात आहेत. इकडे इराणच्या सागरी सीमेवरती अमेरिकेचा इंटेलिजन्स एअरक्राफ्ट घिरट्या मारत असल्याची माहिती आहे. सोबतच सध्या अमेरिकेच्या संरक्षण विभागाचे सेंट्रल कमांडर मिडल ईस्टमधल्या बहरीन या देशात आहेत. बहरीन हा या भागातला अमेरिकेचा जवळचा मित्र देश मानला जातो. आता या सगळ्या हालचाली सोबतच ट्रम्प यांची इराणवर कारवाई करण्याची धमकी, त्याला रजा पहलवी यांचं मिळणारं समर्थन, या सगळ्यावरून काय लक्षात येतं तर अमेरिकेनं आता इराणवरतीही व्हेनेझुएलाप्रमाणेच कारवाई करण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. आता समजा अमेरिकेनं खरंच इराणवरती कारवाई केली तर इराणचं सुद्धा व्हेनेझुएला होणार का, हे समजून घेऊया. व्हेनेझुएला आणि इराणमधला सर्वात मोठा फरक म्हणजे इराण हा व्हेनेझुएलापेक्षा खूप जास्त ताकदवान आहे. अमेरिकेनं हल्ला केला तर हा देश सहजासहजी हार मानणार नाही. अमेरिका मागच्या तीन महिन्यांपासून व्हेनेझुएलाच्या आसपास सैन्याची तैनाती करत होती, पण व्हेनेझुएलाकडे याला उत्तर देण्याएवढी ताकदच नव्हती. मात्र इराणचं तसं नाहीये. इराणकडे मजबूत सैन्य आहे, जे अजूनही इराणच्या सत्ताधाऱ्यांशी एकनिष्ठ आहे. या सैन्याला अमेरिकेविरुद्धच्या संघर्षाचा अनुभवही आहे. गेल्या वर्षी इराण आणि इस्रायलमध्ये भीषण संघर्ष झाला होता. दोन्ही देशांकडून एकमेकांवर प्रचंड हल्ले झाले होते. त्यावेळी इराणनं इस्रायलवरती एका पाठोपाठ एक मिसाईल हल्ले करून इस्रायलला नाकीनऊ आणलं होतं. शेवटी इस्रायलची मदत करण्यासाठी अमेरिकेला युद्धात उतरावं लागलं होतं. त्यावेळी प्रत्यक्ष युद्धात आपण काय करू शकतो हे इराणनं सगळ्या जगाला दाखवून दिलं होतं. त्यामुळे आता सुद्धा अमेरिकेला इराणवरती कारवाई करण्याआधी या गोष्टी विचारात घ्याव्या लागतील. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सध्या इराण अशांत आहे. या देशाला सत्तेविरुद्धच्या आंदोलनांनी हादरवून टाकलंय. ही आंदोलनं इराणमधली वाढती महागाई आणि चलनाच्या कोसळण्यामुळे होत आहेत. यासाठीही अमेरिका जबाबदार आहे. मागच्या पाच वर्षात अमेरिकेनं इराणवरती जे कठोर आर्थिक निर्बंध लादलेत त्यामुळे तिथे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. इराणनं सुद्धा अमेरिका त्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करत असल्याचा आरोप केलाय. इराणच्या परराष्ट्र मंत्रालयानं गुरुवारी एक निवेदन जारी करून देशाच्या अंतर्गत घडामोडींमध्ये अमेरिकेच्या हस्तक्षेपाचा निषेध केला. अमेरिकेनं इराण विरुद्ध आर्थिक युद्ध छेडलंय, यामुळे देशात ही परिस्थिती निर्माण झाल्याचं इराणचं स्पष्ट म्हणणं आहे. आता इराणमधील आंदोलनं आणखी तीव्र झाली आहेत, त्यामुळे या आंदोलनांचा फायदा घेऊन अमेरिका या देशांवरती कारवाई करू शकतो असं सध्या बोललं जात आहे. मागच्या आठवड्यात द टाइम्सच्या एका रिपोर्टमध्ये म्हटलं होतं की इराणमधली आंदोलनं तीव्र झाली तर इराणचे सुप्रीम लीडर खोमनेई हे देश सोडून पळून जाऊ शकतात, ते रशियात आश्रय घेऊ शकतात असं या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. इराणमध्ये मागच्या दोन तीन दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्यावरून आता अमेरिकेच्या कारवाईची भीती वाढली आहे. इराणमधली आंदोलनं उग्र झाली आहेत, त्यातच ट्रम्प यांनी हल्ल्याची धमकी दिली आहे. त्यांना इराणचे प्रिन्स रजा पहलवी यांचं समर्थन आहे. शिवाय अमेरिकेनं इराणभोवती सैन्याच्या हालचाली वाढवल्याचीही माहिती आहे. त्यामुळे आता अमेरिका लवकरच काहीतरी मोठं पाऊल उचलू शकतो असं म्हटलं जात आहे. आता जर अमेरिकेनं इराणवरती खरंच कारवाई केली तर काय होईल? इराण या कारवाईला कसं उत्तर देईल? खोमनेई रशियात पळून जातील का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.